लवकरच घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, पण गणपती बसवण्याचा शुभमुहूर्त नक्की काय आहे, कोणत्या वेळामध्ये गणपती बसवायला हवा, गणपतीची पूजा करायला हवी, या संदर्भात सगळी माहिती या व्हिडिओत मिळणार आहे. आणि फक्त इतकंच नाही तर या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे गणपती बाप्पाच्या संदर्भातला, जो गणपतीच्या 10 दिवसात करायचा आहे, ज्यामुळे तुमची कुठल्याही प्रकारची समस्या असू दे ती 100% दूर होणार, तुमची इच्छा पूर्ती होणार. कुठलीही तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती नक्की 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 पूर्ण होणार. असा प्रभावी उपाय या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. पण त्याआधी बघूया गणपती बाप्पा बसवण्याचा शुभमुहूर्त. बुद्धीची देवता, विघ्नहर्ता, सुखकर्ता, 14 विद्या 64 कलांचा अधिपती असलेला आपला लाडका गणपती बाप्पा. भाद्रपद महिन्यात गणपती बाप्पाचं घरोघरी पार्थिव गणेश पूजन केलं जातं आणि घराघरामध्ये पार्थिव गणेशाची स्थापना केली जाते. आता पार्थिव गणेश म्हणजे काय, तर मातीची गणेश मूर्ती असा या पार्थिव गणेशाचा अर्थ आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती निवडताना ती नैसर्गिक घटकांनी बनलेली असेल याची काळजी घ्या. आता वळूया मुख्य भागाकडे, तो म्हणजेच गणपती बसवण्याच्या शुभ मुहूर्ताकडे. गणेश चतुर्थी यंदा आहे बुधवारी 27 ऑगस्ट 2025ला. बुधवार हा सुद्धा गणपती बाप्पाचाच एक वार आहे. जसा मंगळवार हा गणपती बाप्पाचा वार असतो तसा बुधवार सुद्धा गणपती बाप्पाचा एक वार असतो. त्यामुळे यंदा बुधवारी गणपती बाप्पा आल्यामुळे निश्चितच हा सुंदर योग जुळून आलाय. आता भाद्रपद शुद्ध चतुर्थीची सुरुवात होणार आहे मंगळवारी 26 ऑगस्टला दुपारी 1:54 आणि भाद्रपद चतुर्थीची समाप्ती होणार आहे बुधवारी 27 ऑगस्टला दुपारी 3:43. पण मग गणपती बसवण्याचा शुभमुहूर्त काय असणार आहे? भारतीय पंचांगानुसार आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची परंपरा असल्यामुळे गणेश चतुर्थी आणि गणपतीची Pranpratishta बुधवारी होणार आहे 27 ऑगस्टला. आणि गणपती बसवण्याचा शुभमुहूर्त आहे सकाळी 11 वाजेपासून ते 1:40पर्यंतचा. पण आता याच्यामध्ये असं आहे की दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत राहुकाळ असणार आहे, तर हा राहुकाळ टाळून पूजा करायला हवी. त्यामुळे 11 ते 12 वाजेपर्यंत गणपती बसवण्याचा उत्तम मुहूर्त सांगण्यात आला आहे. 27 तारखेला 11 ते 12 वाजेपर्यंत तुम्ही गणपती बाप्पाची Pranpratishta तुमच्या घरामध्ये करू शकता. जर तुम्हाला 11 ते 12 ही वेळ गाठायला नाही जमलं तरी काही हरकत नाही, पण 1:30 वाजल्यानंतर करा मग, कारण की 1:30 वाजेपर्यंत राहुकाळ आहे. मित्रांनो, भाद्रपद महिन्यात येणारी ही शुद्ध चतुर्थी महासिद्धिविनायकी चतुर्थी मानली जाते. म्हणजे ज्या दिवशी आपण गणपती बसवतो ती तिथी जी आहे ती महासिद्धिविनायकी चतुर्थी असते. या स्थितीला वरद चतुर्थी असं सुद्धा म्हणतात. या दिवशी पार्थिव गणेश पूजा करण्याची परंपरा आहे. पार्थिव गणेश पूजा म्हणजे मगाशी मी सांगितलं तुम्हाला, शाडूची मूर्ती किंवा मातीची मूर्ती, नैसर्गिक घटकांपासून बनलेलीच गणेश मूर्ती या दिवशी पूजली जावी.
भाद्रपद चतुर्थीला गणपतीची स्थापना करून अनंत चतुर्दशीला विसर्जन केलं जातं. यंदा ही अनंत चतुर्दशी 6 सप्टेंबरला आलेली आहे. लक्षात घ्या, गणेश चतुर्थीच्या दिवशी अर्थात ज्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत त्या दिवशी चंद्रदर्शन निषिद्ध मानलं गेलं आहे. चंद्रदर्शन करायचं नाही, कारण या दिवशी चंद्रदर्शन केल्यास चोरीचा आळ येतो अशी कथा पुराणामध्ये येते. भगवान श्रीकृष्णांचं या दिवशी चंद्रदर्शन घडलं होतं आणि त्यामुळे त्यांच्यावर स्यमंतकमणी चोरल्याचा आळ सुद्धा आला होता, अशी सुद्धा कथा पुराणांमध्ये येते. इतर सगळ्या चतुर्थींना खरं तर चंद्रदर्शन करूनच उपवास सोडला जातो, इतकं महत्त्व चंद्रदर्शनाचं इतर चतुर्थींना असतं. पण भाद्रपद शुद्ध चतुर्थी जी आहे, ज्या दिवशी गणपती बसतात त्या दिवशी मात्र चंद्रदर्शन करू नये. आता असं का, तर त्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे. चंद्राला तसा शाप गणपती बाप्पाने दिला होता. ती कथा आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे, तुम्हाला ऐकायची असेल तर तुम्ही तो व्हिडिओ ऐकू शकता. पण आणखीन एक शंका आहे, माघी गणेश जयंती येते, भाद्रपदमध्ये पण चतुर्थी येते, तर नक्की गणपती बाप्पाचा जन्म कोणत्या तिथीला झालाय? काही जण म्हणतात माघी गणेश जयंतीला झालाय, काही जण म्हणतात भाद्रपद शुद्ध चतुर्थीला झालाय. तर गणपती बाप्पाचा जन्म नक्की कधी झालाय? तर मंडळी लक्षात घ्या, गणपती बाप्पांनी सुद्धा 8 अवतार घेतलेले आहेत. जसे भगवान श्रीकृष्णांचे अवतार आहेत तसेच गणेशाने सुद्धा असुरांचा वध करण्यासाठी 8 अवतार धारण केलेले आहेत. आणि श्री गणेशाच्या याच अवतारांपैकी गुणेश या अवताराचा जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्थीला झाला होता. महादेव शिवशंकरांनी कैलास पर्वतावर भाद्रपद शुद्ध चतुर्थीलाच गणेश जन्मोत्सव साजरा केला होता. श्री गणेशाने सिंदूर दैत्यावर विजय मिळवला तो दिवस सुद्धा भाद्रपद शुद्ध चतुर्थीचाच होता. त्यामुळे माघी गणेश जयंती हा सुद्धा गणपती बाप्पाच्या एका अवताराचा जन्मदिवस आहे आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थी हा सुद्धा गणेशाच्या दुसऱ्या एका अवताराचा जन्मदिवस आहे. आणि इतकंच नाही तर वैशाख पौर्णिमेला सुद्धा गणपती बाप्पाचा जन्म असतो आणि तो पुष्टीपती विनायक जन्म असतो. पुष्टीपती विनायकाचा जो अवतार गणपती बाप्पांनी घेतला होता त्या अवताराचा जन्म वैशाख पौर्णिमेला असतो. आता यंदा गणपती बाप्पा बुधवारी बसतायत, बुधवारी सगळ्यांच्या घरी येणार आहेत, त्याचं काय महत्त्व आहे ते बघूया. मंगळवार जसं आपण गणपतीचा वार म्हणतो तसा बुधवार सुद्धा गणपतीचा वार आहे. त्यामुळे बुधवारी केलेली गणपती बाप्पाची पूजा, नामस्मरण, भजन या गोष्टी भक्ताला लाभ करून देतात. बुधवार हा गणपतीचा आवडता वार आहे, कारण बुध ग्रहाची देवताच गणपती बाप्पा आहे. तुम्हाला माहिती आहे, जे आपले साती वार आहेत ते ग्रहांवरून आहेत. जसं रविवार सूर्य, सोमवार चंद्र, तसं मंगळवार मंगळ ग्रह, बुधवार बुध ग्रह आणि या बुध ग्रहाची देवता सुद्धा गणपती बाप्पा आहे. म्हणून बुधवारी गणपती बाप्पाची पूजा करायला सांगितलं जातं. खास करून ज्यांना नोकरी व्यवसायात अडचणी येतात त्यांनी बुधवारी गणपती बाप्पाची पूजा करावी असं म्हटलं जातं. मंडळी, आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा कशी करावी या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा.
आणि जाता जाता एक गणपती बाप्पाचा अतिशय प्रभावी उपाय. जर तुमच्या जीवनात कुठल्याही प्रकारची समस्या असेल, कुठल्याही प्रकारची, लग्न जुळत नाहीये किंवा नोकरी व्यवसायात यश मिळत नाहीये, प्रगती होत नाहीये, उत्पन्न वाढत नाहीये, आरोग्याच्या समस्या आहे, अशी कुठलीही समस्या असू द्या, पण गणपतीच्या या 10 दिवसांमध्ये जर तुम्ही एक उपाय केलात तर ती तुमची समस्या 100% दूर होणार. हा गणपती भक्तांचा विश्वास आहे. अनेकांना असा अनुभव आलेला आहे. पण उपाय काय करायचा आहे? गणपती अथर्व शीर्ष गणपती बाप्पाचं जे आहे ते गणपती बाप्पा जोपर्यंत तुमच्या घरात आहे तोपर्यंत रोज 21 वेळा म्हणायचं आहे. 21 आवर्तनं जर तुम्ही 10 दिवस गणपती बाप्पांच्या अथर्व शीर्षाची केली तर तुमच्या जीवनातली जी कुठली समस्या असेल ती दूर होईल, तुमचं मनोरथ पूर्ण होईल. आता जर तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणता येत नसेल तर अगदी सोपा उपाय आहे. गणपती बाप्पाला बसायला अजून काही दिवस आहेत, तर तुम्ही काय करा, आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर शंकर महादेवन यांच्या आवाजामध्ये अथर्व शीर्ष आहे, ते ऐकून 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 म्हणायला शिका. एकदा तुम्हाला चांगलं म्हणता यायला लागलं की गणपती बसतात त्या दिवसापासनं अनंत चतुर्दशीपर्यंत, मग भलेही तुमच्याकडे गणपती 1.5 दिवसाचा असो, 5 दिवसाचा असो किंवा 7 दिवसाचा असो, पण तुम्ही गणपती बसतात त्या दिवसापासून अनंत चतुर्दशीपर्यंत रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार अथर्व शीर्षाची 21 आवर्तनं करा. म्हणजेच अथर्व शीर्ष 21 वेळा म्हणा. आणि सुरुवात करण्याआधी संकल्प सोडा की तुमची कुठली समस्या दूर व्हावी किंवा कुठली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही हे करणार आहात. नक्की 100% तुम्हाला रिझल्ट दिसेल. गणपती बाप्पाच्या कृपेचा अनुभव तुम्हाला येईल. तेव्हा करून बघा आणि जाता जाता कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.